सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी, तूर बाजारभाव पुन्हा वाढले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव पाहायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती पैठण, आवक 115 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8200 रुपये, जास्तीत जास्त दर 9411 रुपये, तर सर्वसाधारण दर 9100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भोकर, आवक 6 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 9250 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9325 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बाबुळगाव, आवक 855 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 9850 रुपये, तर सर्वसाधारण दर 9350 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती जालना, आवक 230 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 9517 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक 2712 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 9800 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यवतमाळ, आवक 504 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 9655 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9327 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.